नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार सतरा मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती. पण मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन हळदी हळद बाजारभावाची व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे एक हजार तीनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला अकरा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. हळदीला आवक आली आहे एक हजार आठशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एकोणीस हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बावीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे हळदीला एक हजार सहाशे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आलेली आहे दोनशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे अकराशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.